आमच्या हक्काचं कोण म्हणतं देत नाही. शिवाजी महाराज, दादा तुम आगे बढ़ो.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, पाठीमागे सरकायचं आहे थोडस. मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे. सर्व शिर्डी ग्रामस्थ व पंचकृषीतील सर्व मान्यवरांनी त्यांचा सत्कार घ्यायचा आहे. कुणी घाई करू नका. समोरचे लोक थोडेसे बाजूला व्हा, समोरचे लोक थोडेसे बाजूला व्हा, मागं व्हायचं आहे. शिर्डीतील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे. हॅलो, शिर्डीकरांच्या वतीने लगेचच आता सत्कार होणार आहे. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की थोडीशी जागा करून द्या. दादांची तब्येत नरम गरम आहे, कृपया आपण सर्वांना विनंती आहे थोडस पाठीमागे सरका, विनंती करा. मान्य श्री कैलास बापू कोते पाटील, त्याचबरोबर मान्य श्री शिवाजीभाऊ गोंदकर, त्याचबरोबर मान्य श्री अभय भैया शेळके पाटील, त्याचबरोबर सचिन भाऊ शिंदे, त्याचबरोबर ताराचंद भाऊ कोते, नितीन भाऊ कोते, सुरज भाऊ शेळके, विजय भाऊ गोंदकर, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर यांना विनंती करतो की त्यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार घ्यायचा आहे. दीपक भाऊ गोंदकर विनंती आहे, तापा थांबू नका. मनोज दादांना उद्या नाशिक येथे सभा आहे. एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो.
एक मराठा. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार, धन्यवाद. दादांची तब्येत थोडीशी नरम गरम आहे. धन्यवाद सर्वांचे. डीजे, डीजे पुढे घ्यायचा आहे, डीजे, डीजे चला पुढे. साई पालखी निवारा. दादा, थोडस आमच्यासाठी बाबांच्या कळसापर्यंत वरतीच थांबा. धन्यवाद. सर्व समाज बांधवांनी बाजूने चालायचं आहे. डीजे पुढे घ्या, डीजे. सूचना देऊ सर, डीजे पुढे घेऊ द्या. सूचना देऊ सर, डीजे पुढे घेऊ द्या. पर्यंत आपण सर्वांनी पुढे चालायचं आहे. विनंती आहे सर्वांना, पुढे चालायचं आहे. सूचना देऊ सर, डीजे चालू राहू द्या. धन्यवाद. शिर्डी पोलीस स्टेशन सर्व सर्व साहेबांचे धन्यवाद. मान्य श्री DYSP Omne साहेब यांचे धन्यवाद. शिर्डीतील सर्व मान्यवर, त्याचबरोबर सर्व.